नमस्कार मंडळी, मी सागर मदने आणि आज मी तुम्हाला घेऊन जातोय पुण्यापासून सगळ्यात जवळ आणि सर्वात निसर्गरम्य ठिकाण असलेला मल्हारगड किल्ला पाहण्यासाठी. पुणे आणि सासवडला जोडणाऱ्या या दिवे घाटाचं निसर्ग सौंदर्य पाहत आपला मल्हारगडाकडचा प्रवास सुरू झाला. दरवर्षी याच मार्गानं संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा सासवडच्या दिशेनं जात असतो. यावर्षी मात्र दिवे घाटाला अक्षरशः धबधब्यांचं स्वरूप आलं होतं.
दिवे घाटामध्ये सध्या आपण आहोत आणि मागच्या दोन तीन दिवसामध्ये सगळ्या महाराष्ट्रामध्ये तुफान पाऊस होत आहे आणि दिवे घाटामध्ये सुद्धा मागच्या दोन दिवस सलग पाऊस चालू आहे. म्हणून तुम्ही पाहू शकता पाठीमागे या घाटामध्ये आपल्याला सगळीकडे धबधबेच पाहायला मिळत आहेत. मागच्या वर्षी मात्र इकडं अजिबात हिरवळ पाहायला मिळत नव्हती, कारण दिवे घाटच काय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मागच्या वर्षी फार कमी पाऊस होता. पण या वर्षी मात्र मागच्या आठवड्यामध्ये इकडं तुफान पाऊस चालू झालाय आणि हे असे धबधबे आपल्याला जागोजागी या घाटामध्ये सध्या पाहायला मिळत आहेत.
याच दिवे घाटावर लक्ष ठेवण्यासाठी मल्हारगड किल्ला बांधला होता. सुंदर धबधब्यांचा आनंद घेत आपण दिवे घाट चढून वरती आलो. दिवे घाट चढून वरती आल्यावर डाव्या बाजूला झेंडेवाडी आणि काळेवाडी ही गावं लागतात. याच गावामधून मल्हारगडाकडे जाण्यासाठी रस्ता आहे. मल्हारगड हा पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यात असून मराठीशाहीच्या इतिहासात हा किल्ला सगळ्यात शेवटी बांधण्यात आला होता. सासवडपासून हा किल्ला फार जवळ आहे. खरं तर आजचा ट्रेक पावसात करायला मिळणार या विचारानं मी फार आनंदित होतो. गडाच्या पायथ्याशी पोहोचलो आणि जोरदार पावसाला सुरुवात झाली.
मल्हारगडाचा ट्रेक सर्वात सुरक्षित मानला जातो. किल्ल्यावरती अगदी निम्म्यापर्यंत आपण गाडी घेऊन जाऊ शकतो.
किल्ल्याच्या पायथ्याशी आहोत आता आपण. खरं तर पायथ्याशी म्हणण्यापेक्षा अगदी निम्म्यापर्यंत येऊन पोहोचलोय, कारण मी आधीही सांगितलं होतं मल्हारगड हा पुण्याच्या जवळ असणारा सगळ्यात सुंदर आणि तितकाच सुरक्षित किल्ला आहे. अगदी लहान मुलांना घेऊन सुद्धा आपण सहजपणे या किल्ल्यावरती येऊ शकतो. तुम्ही पाहू शकता इथं पार्किंगची सुविधा आहे, इथं टू व्हीलर वगैरे लावलेत, काही फोर व्हीलर आहेत. आणि इथून वरच्या बाजूला पाहिल्यानंतर लगेच आपल्याला किल्ल्याचा पहिला बुरुज दिसतो. आपण ज्या वाटेने किल्ल्यावरती आलेलो आहोत, चोरवाटेच्या मार्गे आपण किल्ल्यावरती प्रवेश करणार आहोत. आणि या किल्ल्यावरती प्रवेश करण्याचा जो मुख्य मार्ग आहे तो सोनोरी गावामधून आहे. तर आपण तिकडून न येता या वाटेने आलेलो आहोत. आणि वरच्या बाजूला जो बुरुज तुम्हाला दिसतोय ना, इथून चोर वाटेने किल्ल्याच्या आतमध्ये प्रवेश करता येतो. का हो बाबा, पाहिला बाई किल्ला?
पाहिलं.
एकटेच? इथल्याच गावातले तुम्ही का बाहेरचे?
नाही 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 बाहेरच. उमरगा.
उमरगा, फार लांबून आला.
हा. ही आमची मुलगी दिला काळेवाडीत.
बरं बरं, मग किल्ला पाहायला आला होता.
हा.
बरं.
किल्ला पाहायला.
पार्किंगपासून किल्ल्याचा पहिला बुरुज जेमतेम पाच मिनिटांच्या अंतरावर आहे. बुरुजाच्या खालच्या बाजूस लहान चोर दरवाजा आहे. हा दरवाजा इतका लहान आहे की खाली वाकून गुडघ्यात मान घालून आपल्याला किल्ल्याच्या आतमध्ये प्रवेश करावा लागतो. एकदा का किल्ल्यावर पाय ठेवला की इथलं निसर्ग सौंदर्य पाहून भल्या भल्यांना येड लागतंय बघा. चोर दरवाजातून वरती येताच बांगडीच्या आकाराची ही लहान विहीर आपल्या नजरेस पडते. किल्ल्यावर अशा प्रकारच्या दोन तीन विहिरी आहेत.
या किल्ल्यावर असलेलं हे सर्वात सुंदर पाण्याचं टाकं, याची लांबी रुंदी आणि बांधकाम पाहताना कारागिरांचं कौतुक आपल्या तोंडातून बाहेर पडल्याशिवाय राहत नाही. विशेष म्हणजे वर्षभर या टाक्यामध्ये पाणी पाहायला मिळते. या किल्ल्यावरील सर्वात वैशिष्ट्यपूर्ण बांधकाम म्हणजे जमिनीच्या पोटात दडलेली एक भुयारी खोली. जवळ जाईपर्यंत ही खोली आपल्या नजरेस पडत नाही, इतकं जबरदस्त बांधकाम त्या काळी कारागिरांनी केलंय.
या किल्ल्यावरती असलेली ही भुयारी खोली खर तर मागच्या सात आठ वर्षापूर्वी ज्यावेळी या किल्ल्यावरती अजिबात संवर्धन झालं नव्हतं ना, त्यावेळी हा सगळा जो भाग आहे पाठीमागे जो दिसतोय तो असा मातीच्या ढिगाऱ्याखाली दबून गेला होता. परंतु किल्ल्याच्या संवर्धनाचं काम करणारे जे काही शिवभक्त आहेत ना, त्यांनी ज्या वेळेला इथले दगड माती बाजूला काढली ना, त्यावेळेला त्यांना या ठिकाणी काहीतरी पायऱ्या वगैरे असल्याचं पाहायला मिळालं. आणि इथल्या ज्यावेळी दगड माती बाजूला केली ना, त्यावेळेला आतल्या बाजूला एक भुयारी खोली असल्याचं त्यांचं लक्षात आलं. आणि मागच्या दोन तीन वर्षांपूर्वी ही जी भुयारी खोली आहे ती उजेडात आली. त्याच्या आजूबाजूचं दगड मातीचं आवरण बाजूला करण्यात आलं आणि या किल्ल्यावरती असलेली ही जुन्या काळातली एक दगड मातीच्या ढिगाऱ्याखाली दबून गेलेली वास्तू पुन्हा उजेडात आली आणि ती आपल्याला सध्या इथे पाहायला मिळते. तर आता आपण इथूनच पलीकडच्या बाजूला किल्ल्यावरती आणखी काय काय आहे ते पाहण्यासाठी जाऊयात. तुम्ही बघू शकता इकडे सगळं बांधकाम होतं पूर्वी, पण आता मात्र हे सगळं बऱ्यापैकी उद्ध्वस्त झालेलं दिसतंय. जेमतेम खांद्या एवढ्या भिंती आपल्याला इथे दिसून येत आहेत आणि त्याच्या आजूबाजूचं बाकीचं जे काही बांधकाम आहे ते सगळं काही उद्ध्वस्त झालेलं आहे. या किल्ल्यावरती आहे ना भरपूर साऱ्या विहिरी आहेत आणि सध्या पावसाळा चालू असल्यामुळे विहिरींना पाणी सुद्धा भरपूर आहे. तुम्ही बघू शकता या बाजूला एक विहीर आहे. खर तर विहिरीच्या बाजूचं दगडाने जी बांधणी केली होती ते मात्र पडलेले आहे, परंतु तुम्ही बघू शकता आता सध्या या घडीला इथे भरपूर पाणी आपल्याला या विहिरीमध्ये पाहायला मिळतंय.
किल्ल्याच्या बरोबर मध्यभागी दोन मंदिर आहेत, एक खंडोबाचं तर दुसरं महादेवाचं.
मल्हारगड किल्ल्यावरती असलेलं हे खंडोबाचं मंदिर, खर तर सध्या मंदिर बंद आहे, पाहू शकता कुलूप लावलंय. आणि याच्याच शेजारी समोरच्याच बाजूला आणखी एक मंदिर आहे, ते मंदिर आहे भगवान शंकरांचं. ते मंदिर आपण आतून कसं आहे ते पाहण्यासाठी जाऊयात.
किल्ल्याच्या बालेकिल्ल्याला असलेला हा महादरवाजा, बाहेरच्या बाजूला भक्कम तटबंदी आणि तटबंदीपासून जवळ आतल्या बाजूला हे भक्कम प्रवेशद्वार आहे. मल्हारगडाचा इतिहास म्हणजे हा किल्ला मराठेशाहीच्या इतिहासात सगळ्यात शेवटी बांधण्यात आलेला होता. या किल्ल्याची निर्मिती शिवकाळात झालेली नसून पेशवाईच्या कालखंडात झाली होती. पेशव्यांच्या तोफखान्याचे प्रमुख असलेले सरदार पानसे यांनी या किल्ल्याची निर्मिती इसवी सन सतराशे सत्तावन्न ते सतराशे साठ या कालखंडात केली होती.
किल्ल्याच्या पायथ्याशी सोनोरी नावाचं गाव असल्यामुळे या किल्ल्याला सोनोरीचा किल्ला असं देखील म्हटलं जातं. या किल्ल्यावर येण्यासाठीचा सोनोरी गावातूनच पूर्वीचा राजमार्ग आहे. सध्या या मार्गाने फारसे लोक किल्ल्यावर येत नसले तरीही या दिंडी दरवाजाचं बांधकाम मात्र इतकं अप्रतिम आहे की आजही इतक्या वर्षानंतर आपण हे बांधकाम पाहून अचंबित झाल्याशिवाय राहत नाही. अर्धगोलाकार भक्कम बुरुजाच्या आतमध्येच हे मुख्य प्रवेशद्वार आहे. हेच प्रवेशद्वार पाहत असताना बाहेरच्या राज्यातून आलेले काही छपरी निब्बे बुरुजाच्या वरच्या टोकावर बसून फोटो काढताना दिसले. त्यांना सैराट स्टाईलनं अय चेन्नई एक्सप्रेस होय खाली असा प्रेमळ शब्दात सल्ला दिला आणि कमरेतून सटकत आलेली पॅन्ट पकडत भाऊ पटकन खाली उतरला. तर हा आहे किल्ल्याचा मुख्य राजमार्ग. पुण्याच्या जवळ राहून हा किल्ला जर तुम्ही पाहिला नसेल तर एकदा नक्की किल्ल्याला भेट द्या.
मल्हारगड किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर सध्या आपण आहोत. माझ्या पाठीमागे तुम्ही बघत असाल, फार सुंदर प्रवेशद्वार आहे आणि त्याच्या आजूबाजूचं बांधकाम अजून सुद्धा व्यवस्थित आहे. म्हणूनच हा जो काही किल्ला आहे तो मागच्या काही दिवसामध्ये प्रचंड प्रसिद्ध झालाय. बऱ्याचशा Marathi चित्रपटांची शूटिंग देखील याच ठिकाणी झालेली आहे. पावनखिंड नावाचा एक सिनेमा जो की प्रचंड लोकप्रिय ठरला, त्यातलं बरंचसं शूटिंग या किल्ल्यावरती झालेलं आहे. युगत मांडली नावाचं एक गाणं जे की आपण यूट्यूबवरती वगैरे पाहिलेलं असेलच, प्रचंड फेमस झालं. त्याचं संपूर्ण शूटिंग इथं आतल्या बाजूला झालं होतं. म्हणजे या प्रवेशद्वारातून आहे ना, ज्यावेळी आपण आतमध्ये येतो तुम्ही बघू शकता पहारेकऱ्यांच्या या देवड्या आहेत या बाजूला. याच ठिकाणी बहुतांशी शूटिंग झालं होतं. ते युगत मांडली नावाचं जे गाणं आहे ते याच ठिकाणी चित्रित करण्यात आलं होतं. आणि हे जे प्रवेशद्वार आहे याच प्रवेशद्वाराच्या ठिकाणी बऱ्याचशा अशा गोष्टी घडलेल्या आहेत की ज्या आपण पावनखिंड सिनेमामध्ये पाहिलेल्या असतीलच. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी एक वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट अशी, ती म्हणजे ज्यावेळी आपण या पायरी मार्गाने खाली उतरतो ना त्यावेळी आपल्याला इथं सुद्धा पहारेकऱ्यांची देवडी पाहायला मिळते, इथं सुद्धा तशीच कमानी देवडी पाहायला मिळते आणि अगदी समोरच्या बाजूला देखील. हे जे प्रवेशद्वार आहे त्याची रचनाच इतकी वैशिष्ट्यपूर्ण आहे ना की यापैकी कोणत्याही देवडीमध्ये जर बसला ना, म्हणजे जर सैनिक उभे राहिले ना तरी बरोबर समोर लक्ष जाईल. म्हणजे इथे जर बसले तर प्रवेशद्वारातून समोरच्या बाजूला कोण येत आहे याकडे लक्ष राहील आणि या बाजूला जर कोणी सैनिक उभे राहिले ना तर इकडून दूरवरून पायऱ्यांवरून कोण येत आहे तिकडं सगळं लक्ष राहणार आहे. म्हणूनच या किल्ल्याची जी रचना आहे ना ती फार वैशिष्ट्यपूर्ण आहे. आणि मराठीशाहीच्या इतिहासामध्ये सगळ्यात शेवटी जरी बांधण्यात आलेला किल्ला असला ना तरी मला वाटतं सगळ्यात महत्त्वपूर्ण किल्ल्यांपैकी एक म्हणावा लागेल, इतका सुंदर हा किल्ला आहे.
ड्रोन कॅमेऱ्यानं ढगातून किल्ला पाहताना हा किल्ला किती सुंदर आहे याची सहज कल्पना येत होती. पण मागच्या दोन तीन तासापासून मी वाट पाहत होतो ती एका गोष्टीची, तो म्हणजे पाऊस.
या किल्ल्यावरती असलेला हा आणखी एक छोटासा बुरुज आहे, पाहू शकता. बुरुजाची रचना जास्त मोठी नाही, पण मध्ये मध्ये असे टेहाळणीसाठी वगैरे जागा ठेवलेल्या आहेत. आणि या बाजूला किल्ल्याची तटबंदी आपल्याला दिसते.
आज पावसात किल्ला पाहायचा असा विचार करून घरून निघालेलो मी इथं पाऊसच नाही म्हणून थोडासा निराश झालो. मागचे दोन तीन तास पावसाची वाट पाहत किल्ल्यावर भटकत राहिलो. पाऊस काही आला नाही, पण शेवटी जाम भूक लागल्यामुळं पुन्हा परत जाण्याचा निर्णय घेऊन किल्ला उतरायला सुरुवात केली.